हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर हे बघा, माझ्या हातात काय आहे तुम्हाला कळालंच असेल. हा आहे गुगल ॲडसेन्स पिन, जो म्हणजे प्रत्येक यूट्यूबरचं जे स्वप्न असतं ते म्हणजे गुगल ॲडसेन्स पिन. तर आता हा गुगल ॲडसेन्स पिन कधी येतो, किती वेळ लागतो, गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं किंवा गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी काय करायचं, तर या सगळ्याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि या गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी आपण म्हणजे एक यूट्यूबर काय चुका करतो ज्यामुळे त्यांचा गुगल ॲडसेन्स पिन येत नाही, तर त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर जे कोणी नवीन असतील, Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आत्ताच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला, वेळ न घालवता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर नमस्कार मित्रांनो, तर हा बघा, माझ्या हातात आहे हा Google AdSense pin, Google pin. Google pin म्हणजेच आपलं यूट्यूबचं खातं चालू होणं. आता हा गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं किंवा एका यूट्यूबरला काय करावं लागतं, तर तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही जर एक यूट्यूबर आहात तर तुम्हाला माहिती असेलच की गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी सगळ्यात आधी यूट्यूबचा जो क्रायटेरिया असतो म्हणजे 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम, तो सगळ्यात आधी तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं असतं. तो क्रायटेरिया जेव्हा तुम्ही पूर्ण करता त्यानंतर तुमचं चॅनल जे आहे ते मोनोटाईज होतो आणि चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर तुम्हाला हा गुगल ॲडसेन्स पिन येतो. पण कधी? जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये, जेव्हा तुमच्या चॅनलवरती $10 जमा होतात तेव्हा तुम्हाला हा गुगल ॲडसेन्स पिन येतो. आता हे $10 कसे जमा होतात, तर जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ फक्त अपलोड करत असतील तर त्यासाठी तुमचे जे शॉर्ट व्हिडिओ आहे ते जर मिलियनवर गेलात, तुम्ही नुसते शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून काहीही फायदा नाही. 10-15 हजार, 10-15 हजार जर तुम्हाला व्ह्यूज येत असतील शॉर्ट व्हिडिओवरती तर तुमचे $10 जमा व्हायला भरपूर वेळ लागेल. का? कारण काय, हा जो गुगल ॲडसेन्स पिन आहे तर काही यूट्यूबर्सला जो आहे तो 15 दिवसामध्ये येतो. $10 जमा झाल्यानंतर 15 दिवसात येतो किंवा मग कोणाकोणाला 1 महिना लागतो.
$10. आता $10 जमा होण्यासाठी कधी कधी यूट्यूबर्सला एक महिना लागतो, कधी कधी 6 महिने लागतात. 6 महिने होऊनसुद्धा गुगल ॲडसेन्स पिन येत नाही, चॅनल मोनो झाल्यानंतरसुद्धा. का? कारण काय, काही काही यूट्यूबर्स जे असतात ते त्यांच्या चॅनलवरती फक्त शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतात आणि जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती फक्त शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतील तर तुमचे $10 जमा होण्यासाठी भरपूर वेळ तुम्हाला द्यावा लागतो. पण जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओसोबतच जर लाँग व्हिडिओ अपलोड करत असतील तर तुमचे डॉलर पूर्ण होण्यासाठी थोडीफार मदत होते. पण तरीसुद्धा $10 जेव्हा तुमचे पूर्ण होतात त्यानंतर तुम्हाला गुगल ॲडसेन्स पिनसाठी अप्लाय करावं लागतं. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ऑलरेडी तिथे तुमच्या मेल IDवरती यूट्यूबकडनं मेल येतो, तर त्यानुसार तुम्हाला ते प्रोसेस कंप्लीट करावे लागतात आणि मग तुम्हाला हा गुगल ॲडसेन्स पिन जो आहे तो तुमच्या ॲड्रेसवर येतो. <coughs> सॉरी. आता गुगल पिन अप्लाय जेव्हा तुम्ही करतात तेव्हा तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, बँक डिटेल्स, पिनकोडसहित, तुमचा पिनकोड, तुम्ही जिथे राहता तो पिनकोड, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे अपडेट कराव्या लागतात. अपडेट केल्यानंतरच तुम्हाला तो गुगल ॲडसेन्स पिन तुमच्या ॲड्रेसवरती येतो. पण कधी कधी गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी सुद्धा खूप प्रॉब्लेम्स होतात. कारण काय, जे गावासाईडचे जे यूट्यूबर्स आहेत तर तिथे काय होतं की पोस्टमन व्यवस्थित ॲड्रेसवरती गुगल पिन तुम्हाला देत नाही, ते एवढं म्हणजे एवढं लक्ष देत नाही. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही गुगल पिन अप्लाय करता त्यानंतर तुम्ही 8-8 दिवसांनी किंवा 15-15 दिवसांनी स्वतः पोस्ट ऑफिसमध्ये जायला पाहिजे. तिथे जाऊन तुम्ही त्यांना सांगा की यूट्यूबकडनं एक गुगल ॲडसेन्स पिन म्हणून असं लेटर येईल, तर ते लेटर जर आलं तर मला कळवा. तर मला कळवा म्हणजे काय, तर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला त्या पोस्ट ऑफिसला देणं गरजेचं आहे. कारण काय, शहरा साईडला कसं येऊन जातात, म्हणजे जास्त त्यांना प्रॉब्लेम होत नाही. पण गावासाईडचे जे यूट्यूबर असतात तर त्यांचा थोडासा प्रॉब्लेम होतो गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी. कारण कधी कधी काय होतं, मग तो गुगल पिन जो आहे तो रिटर्न जातो. पोस्टमन एवढे लक्ष देत नाही, त्यांना असं वाटतं की हे असंच काहीतरी लेटर असेल असं समजून ते ते पुन्हा रिटर्न करतात. तर तसं होऊ नये, तुमच्या बाबतीमध्ये तसा प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून तुम्हाला स्वतःला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तसं इन्फॉर्म करावं लागेल की अशा प्रकारचं समजा जर लेटर तुमच्याकडे आलं तर मला कळवा. तर म्हणून तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तिथे तुम्ही पोस्टामध्ये देऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि $10 जेव्हा तुमचे पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक गुगल पिनसाठी Apply करण्यासाठी तसा गुगलकडनं, सॉरी, यूट्यूबकडनं तुम्हाला तसा मेल येईल. आणि मग तुमचं हे जे गुगल पिन जो आहे तो गुगल पिन म्हणजेच तुमचं बँक अकाउंट आहे, यूट्यूबचं बँक अकाउंट आहे. तर या गुगल पिनमध्ये तुमचे सगळ्या डॉलरचे पैसे जे आहेत ते जमा होतात आणि ते $10 आणि प्लस आणखी $90 असे $100 जेव्हा तुमचे पूर्ण होतात तेव्हा तुम्हाला यूट्यूबकडनं पहिलं पेमेंट मिळतं. पहिलं पेमेंट जे आहे ते काही जास्त नसतं, पण तरीसुद्धा पेमेंट महत्त्वाचं आहे. म्हणजे कष्टाचं फळ जेव्हा आपल्याला मिळतं त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि तुम्ही बघितलं असेल की हे गुगल पिन माझ्या हातामध्ये बघून तुम्हाला कळलंच असेल की माझा आनंद, माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसलाच असेल. मी खूप खुश आहे, माझा गुगल ॲडसेन्स पिन आला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.